श्री स्वामी समर्थ. मी मोहिनी विजय निंबाळकर तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लसणाचे प्रभावी उपाय ज्यामुळे तुमचे धन वैभव संपत्तीमध्ये नक्की फरक जाणवेल. लसणाचे उपाय आपण नेहमी खाण्याच्या प्रकारात करत असतो. आपण आज लसणाचा उपाय हा काही धार्मिक गोष्टींसाठी करणार आहोत. लसूण ज्या प्रकारे खाण्यासाठी चांगला असतो तितकाच तो इतर कामासाठी सुद्धा चांगला असतो. आज आपण लसणाचे उपाय कशा पद्धतीने करायचे याबद्दल जाणून घेणार आहोत. लसणाचे प्रभावी उपाय आपण आज पाहणार आहोत. ज्या व्यक्तींना आर्थिक समस्या जाणवत आहे, घरात आलेला पैसा घराबाहेर लगेच निघून जातो, अशा वेळी आपण एक लसणाचा उपाय करू शकतो. आपल्याला एक छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तीन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्यासोबत तीन पूर्ण लवंगसुद्धा लागणार आहेत. या दोन्ही गोष्टी एकत्र लाल कपड्यात बांधून घ्यायच्या आहेत आणि ही जी पुरचुंडी आहे ती आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायची आहे. जसे की कपाटात ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचे आहे किंवा आपण आपल्या पर्स किंवा पॉकेटमध्ये ठेवले तरीसुद्धा चालते. बऱ्याच घरांमध्ये लोक नेहमी आजारी पडत असतात, तसेच घरातील पैसा हा विनाकारण खर्च होत असतो. अशा वेळी एक छोटासा उपाय तुम्ही करू शकता. आपल्या घरातील स्वयंपाकघरमध्ये ज्या ठिकाणावरून आपण प्रवेश करतो अशा ठिकाणी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या त्यासोबत थोडी हळद ठेवून द्यायची आहे. त्यामुळे घरातील लोक जास्त प्रमाणात आजारी पडणार नाही. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी सुद्धा लसणाचा उपाय खूप महत्त्वाचा मानला आहे. घरात जर का जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा जास्त असेल तर घराची आर्थिक स्थिती खराब होऊ शकते. यासाठी घराच्या मुख्य दरवाजावरती संपूर्ण लसूण बांधून ठेवतात. तसेच एक पिवळ्या वस्त्रात हळकुंड, अक्षता, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या एकत्र करून ज्या ठिकाणी आपण घरात पैसे ठेवतो त्या ठिकाणी या तिन्ही वस्तू ठेवायच्या आहेत. यामुळे घरात पैसा येण्याचे अनेक मार्ग निर्माण होतात. ज्या व्यक्तीला नेहमी वाईट स्वप्ने येत असतील अशा व्यक्तीने रात्री झोपणार तेव्हा तीन ते चार लसणाच्या पाकळ्या उशीखाली घेऊन झोपावे. तसेच आपल्या घरात निगेटिव्ह शक्ती जास्त प्रमाणात आहे असे वाटत असेल अशा वेळी घरच्या चारी कोपऱ्यात लसणाच्या पाकळ्या ठेवाव्यात. घरात एकापेक्षा जास्त लोक आजारी पडत असतील तर अशा वेळी तुम्ही घरच्या उत्तर दिशेला लाल कपड्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या घेऊन घरच्या बाहेर जाऊन उत्तर दिशेला खड्डा करून पाकळ्या ठेवून द्यायच्या आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.